नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चुलीवरचे मटण व भाकरी. आम्ही आता मटण घेण्यासाठी वरती बीड रोडने जात आहोत. बीड केज हायवे आहे. आलेलो आहोत मटण घेण्यासाठी केज येथे. हे बघा, असे बकरे आहेत. मटण कसं आहे? 1 किलो द्या. 700 रुपये किलो आहे इकडे मटण. तर 1 किलो आपण घेणार आहोत. मामा पण आलेले आहेत आज. हे बघा, मटण घ्यायला. मटण शॉप केज बीड हायवेवरती आहे. मटण घ्यायला लोक आलेले आहेत. हे बकरे बघा. मटण तोडून झालेलं आहे. आता मटण घेतलेलं आहे. आम्ही आता चाललेलो आहोत आता गावाकडे. हे बघू शकताय, बीड केज हायवे आहे हा. आता आपण मटण घेऊन आलेलो आहोत केजमध्ये परत. मटण घेऊन आले. आता पातेल्यात टाकून मटण धुणार आहोत. मटण पातेल्यात टाकलेलं आहे. आता पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊ. मटण ताटामध्ये टाकलेलं आहे असं. आता पातेल्यात मटण टाकून घेऊ. आता हळद टाकून घेऊ. आता मीठ टाकून घेऊ. आता मीठ व हळद टाकून झालेले आहे. अर्धा तास झाकून ठेवूया. आता ताट अर्धा तास झाकून ठेवूया. आता तोपर्यंत सामान घेऊया. मटण बनवण्यासाठी अद्रक, कांदा, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं बारीक करून घेऊया. कांदा कट करून घेऊया.
कांदा कट करून झालेला आहे, लसूण बारीक करून घेतला आहे, अद्रक घेतली आहे, कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. चूल पेटवलेले आहे. अर्धा तास झालेला आहे आता. बघा मटण आपलं असं मुरलेलं आहे एकदम. ताटात आता मटण काढून घेऊया.
होत नाही.
पातेल ठेवलेलं आहे, पातेल गरम झालं आहे, आता तेल टाकून घेऊया.
चुलीवर आहे म्हणून. बस.
तेल टाकलं आहे आता, तेल गरम झालं आता.
आता कालवा.
आता आपण त्यामध्ये सुरुवातीला कांदा टाकून घेऊया.
लसूण.
कांदा टाका,
पळी आणा पळी.
कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आता भाजलेला आहे. आता अद्रक टाकून घेऊया, अद्रक पेस्ट टाकून घेऊया, लसूण पण भाजलेला आहे पूर्ण. आता मटण टाकून घेऊया. वर ताट ठेवून ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी गरम झाले की आतमध्ये सोडूया. नंतर ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. गरम झाला आहे आता, पाणी थोडं टाकून घेऊया. तोपर्यंत मटणाला अंगचं पाणी सुटलेलं होतं, थोडं पाणी टाकून घेऊया.
थोडं हलवून घेऊया म्हणून.
आता मटण थोडं हलवून घेऊया. आता जरा बघूया. परत ताट ठेवून ताटामध्ये पाणी ओतूया. पाणी गरम झालं की परत सोडूया. चुलीला असं जाळ लागलेलं आहे. 15 ते 20 मिनिटांनी पाणी गरम झालं की आपण पाणी आतमध्ये सोडून घेऊ.
गावरान.
पाणी गरम झालेलं आहे, आता पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकून घेतलं आहे बघा. आता आतमध्ये असं झालेलं आहे, शिजलेलं आहे, शिजलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चटणी वगैरे टाकून घेऊया. हे घरी बनवलेलं काळं तिखट, हा घरकुलचा मटण मसाला, हे काळं तिखट मसाला आणि हा गरम मसाला टाकून घेऊत. तर थोडं कालवून हलवून घेऊया असं भाजी. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ अशी. जाळ थोडा कमी करू. आता आपण जाळ कमी केलेला आहे, तर भाजीला अशी उकळी आलेली आहे. आता भाजी आपण उतरून घेणार आहोत. मटण आता बनलेलं आहे. मटणासोबत खायला बाजरीच्या भाकरी आई बनवणार आहे चुलीवर. भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे, पाणी घेतलंय.
हे बघा, आईने एकदम गोल अशी भाकर बनवलेली आहे. भाकर तयार झाली आहे. आता तव्यावरती दुसरी भाकर भाजत आहे, त्यामुळे ती भाकर भाजली की तिला चुलीसमोर हारावरती भाजणार आहोत. आता ही भाकर तव्यावरती टाकून घेऊ. भाकरीला पाणी लावून घेतलं आहे आईने. खालची भाकर आता अर्धी भाजलेली आहे. भाकर पलटून घेतलेली आहे आता. अशा प्रकारे आपली भाकर तयार झाली आहे. आपण खाण्यासाठी घेणार आहोत. या भाकरी अशा तयार केलेल्या आहेत आईने. ताटामध्ये वाढून घेतला आहे. आता आम्ही जेवणार आहोत. आता आम्ही जेवत आहोत, मामा आणि मी. मटण एकदम मस्त झालेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.